रस्ता रोको नाही डंके की चोट पे आम्हाला सांगायचंय, रस्ता रोको नाही जरांगे, आता रस्ता रोको नाही जरांगे. तुम्हाला आंदोलन करता येतंय, परंतु रस्ता रोको, व्हायलंट, बस जाळ, आम्ही दाखवलं की कशी बस जाळल्या जाती.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी एक्सप्रेस आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, एक अत्यंत महत्त्वाची बातमी आली आहे. उद्यापासून मनोज जरांगे पाटील यांनी या रास्ता रोकोचं आवाहन केलं होतं, परंतु आता हायकोर्टाकडून आणि गुणरत्न सदावर्ते यांच्याकडून या रास्ता रोकोसाठी न्यायालयीन अडचणी निर्माण केल्या जात आहेत. जरांग्या डंके की चोट पे रास्ता रोको नाहीच, शांततापूर्ण आंदोलनात रास्ता रोको करता येणार नाही. बघूया काय म्हणतात गुणरत्न सदावर्ते.
तो मी नव्हेच, तो मी नव्हेच, तो मी नव्हेच, तुमच्या चॅनलनी डे बिफोर येस्टरडे म्हणजे एक दिवस अगोदर 54 मिनिट 2 सेकंद आम्ही न्यायालयाला दाखवलेत. आम्ही न्यायालयाला तुमच्या चॅनलचा फोटोग्राफ ठेवलेला आहे. जरांग्या म्हणताय कशा प्रकारे रस्ते बंद करायचे, कशा प्रकारे लोकांना त्रास द्यायचा, जरांग्याचा कित्ता न्यायालयासमोर ठेवलाय. आणि आज माननीय सर्वोच्च न्यायालयाने जे सहानीच्या खटल्यामध्ये निर्देश दिलेले आहेत, रस्ता रोको नाही जरांगे, आता रस्ता रोको नाही जरांगे, रस्ता रोको नाही डंके की चोट पे आम्हाला सांगायचंय. न्यायालयाने जे आहेत तशा प्रकारचे निरीक्षण नोंदवलेले आहेत. आज न्यायालयाने निरीक्षण नोंदवत सांगितलं की सर्वोच्च न्यायालयाचे निर्देश पाळा. भारतीय संविधानाची आर्टिकल 19 मध्ये सांगितलेलं आहे, तुम्हाला आंदोलन करता येतंय, परंतु रस्ता रोको, व्हायलंट, बस जाळ, आम्ही दाखवलं की कशी बस जाळल्या जाती, कसे 30-30 दिवस बसेस बंद होत्या. त्या बसेस बंद असल्यामुळं आमच्या ST महामंडळातील कष्टकऱ्यांना 30 दिवस काम मिळालं नाही, पगार मिळाला नाही. या सगळ्या गंभीर बाबी सांगितल्यानंतर न्यायालयाने स्पष्ट निर्देश दिलेले आहेत, ज्याच्यामध्ये 19 नंबर पॅरामध्ये सर्वोच्च न्यायालयाच्या सहानीच्या खटल्यात सांगितलेलं आहे की रस्ते वगैरे ऑब्स्ट्रक्शन्स करणे चुकीचे करता येणार नाहीत. आणि सरकारला सांगितलंय असे जर रस्ते वगैरे बंद होत असतील तर you come into the action.
जरांग्या डंके की चोट पे रास्ता रोको करता येणार नाही, शांततापूर्ण आंदोलन असेल तर रास्ता रोको जमणार नाही, अशा पद्धतीचं वक्तव्य गुणरत्न सदावर्ते यांनी केलेलं आहे. मंडळी, मनोज जरांगे पाटील यांनी उद्यापासून रास्ता रोको आंदोलनाची हाक मराठा समाजाला दिलेली आहे, परंतु आता त्याला न्यायालयीन अडचणी ह्या निर्माण झालेल्या आहेत. वकील गुणरत्न सदावर्ते यांनी आत्ताच थोड्या वेळापूर्वी ही माहिती दिलेली आहे. मंडळी, हा व्हिडिओ आम्ही तुम्हाला ABP माझा यांच्या सौजन्याने दाखवत आहोत. तर गुणरत्न सदावर्ते म्हणालेले आहेत की शांततापूर्ण वातावरणात रास्ता रोको जमणार नाही, जरांग्या रास्ता रोको जमणार नाही, असं गुणरत्न सदावर्ते म्हणालेले आहेत. मंडळी, ABP माझाने त्यांची ही मुलाखत घेतली आणि त्यांनी या ABP माझा वृत्तसंस्थेचा उल्लेख देखील याच्यामध्ये केलेला आहे. आम्ही न्यायालयाला दाखवून दिलेला आहे की जरांगे कशा पद्धतीने रास्ता रोको करण्याचं आवाहन करतोय. कशा पद्धतीनं जाळपोळ झाल्यात, तोडफोड करण्यात आली आहे आणि यामुळे किती लोकांचं नुकसान होऊ शकतं असं देखील गुणरत्न सदावर्ते यांनी यावेळेस म्हटलेलं आहे. मंडळी, गुणरत्न सदावर्ते यांनी मनोज जरांगे पाटील आणि मराठा आरक्षणाच्या विरोधात आता पुन्हा एकदा दंड थोपटलेले आहेत. तो वेळोवेळी ते न्यायालयात जाऊन या सगळ्या गोष्टींच्या विरोधात आपलं रणशिंग फुंकतात. पण त्याचबरोबरीने मनोज जरांगे पाटील यांनी देखील सरकारशी दोन हात करायची तयारी दाखवलेली आहे आणि आता उद्यापासून रस्ता रोको असं सांगण्यात येत आहे. त्याचबरोबर मराठा समाजातील काही आंदोलक, काही मनोज जरांगे पाटील यांचे सहकारी यांच्याशी आपण बातचीत करण्याचा प्रयत्न केला. त्यांनी बघूयात काय म्हटलेलं आहे उद्याच्या रास्ता रोकोच्या संदर्भाने.
याच्याशी आम्हाला देणं घेणं नाही. आमचं जे लक्ष आहे त्याच्यापासून आमचं जे प्रमुख उद्देश आहे, प्रमुख मागणी आहे, त्याच्यापासून लक्ष विचलित करण्यासाठी सरकारने दोन कुत्रे सोडलेले आहे. परंतु भगवान के घर पे भी देर है लेकिन अंधेर नाही. यांना फार तळतळाट लागणार आहे. जे सर्वसामान्याच्या तोंड घशी आलेला घास त्या ताटामध्ये माती काढण्याचं काम हा सदावर्ते आणि हा कुत्रा अजय बारसकर करतोय. तुम्हाला सुट्टी नाही. ते डिस्टर्ब होऊ नये किंवा जी आपली मूळ चर्चा आहे ती भरकटू नये यासाठी काही प्रमुख लोक घेऊन जरांगे पाटील मिटिंग केलेले ना, वकील होते, अभ्यासक होते, आंतरराष्ट्रीय सराटीमधले काही प्रमुख लोक होते, जरांगे पाटील होते, पत्रकार होते ना. लपून कसं म्हणता याला तुम्ही? राहिला विषय एवढाच की सर्वसामान्य मिटिंगमध्ये राहू नये. याचं कारण असं आहे, मी पुन्हा सांगतो की ज्याला काही अक्कल नसतो मध्ये उठून सांगतो नाही हो असं व्हायला पाहिजे, मोडले की मिटिंग. त्यामुळं त्यांनी ती मिटिंग मूळ उद्देशापासून लक्ष विचलित होऊ नये हा त्या मिटिंगचा उद्देश होता. त्या मिटिंगमध्ये पत्रकार होते, वकील होते, अभ्यासक होते आणि समाज बांधव होते प्रमुख. लपवून ह्याचा काही विषय नाही ना. हा बारसकर कुठून उगवला मला प्रश्न पडतो.
काय सांगाल तुम्ही? ते स्वतःला वारकरी म्हणून घेतात आणि विविध त्यांचे काम आहेत.
नाही नाही नाही, बारसकर सारख्या भुंकणाऱ्या कुत्र्याला महाराज आणि वारकरी म्हणून याचा तीळ मात्र अधिकार नाही. कारण जो वारकरी असतो त्याची भाषा सभ्यतेची असती. जरांगे पाटलावर चिखलफेक करणारा म्हणजे ते सूर्यावर थुंकण्यासारखं. त्यांनी आवर घातला पाहिजे, नाही तर तुला काळा भासणार नाही, तुझं तोंड काळा कसं राहणार नाही. तमाम मराठ्यांनी जरांगे पाटलाचं नेतृत्व मान्य केलेलं आहे, समाजाने त्यांनी डोक्यावर घेतलेलं आहे. त्यामुळं या कुत्र्या दोन, सदावर्ते सारखा कुत्रा, नंबर 1चा कुत्रा, नंबर 2चा कुत्रा बारसकर, त्यांना कुत्रा म्हणायची पण लायकी नाही. मी कुत्र्याचाही अपमान करतो असं मला वाटतंय. हा कुत्रा फार इमानदार प्राणी कुत्रा, हे कुत्र्यापेक्षा मी जायले इतके बेकार हे थर्ड क्लास लोक. त्यामुळं तुम्ही यांना आवर घाला, नाहीतर तुमचं तोंड काळं केल्याशिवाय आता आम्ही शांत बसणार नाही.
नव्हता, नव्हता, बारसकर सहभाग नव्हता.
आणि बारसकर हे वारकरी नसून भिकारी आहे.
हा हा वारकरी नसून हा भिकारी आहे.
पैसे घेऊन भिकारी आहे.
सरकारकडून पैसे घेऊन हा भिकारी सोडलेला आहे हा आंदोलन बदनाम करण्यासाठी. पण लक्षात ठेवा, ही लढाई सर्वसामान्याची, ही लढाई गरजवंताची आणि गरजवंताचं नेतृत्व जरांगे पाटील आहे आणि ते या लढाईला न्याय देतील.